सगळे मेसेजेस तिथे येतात. या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्लं बाहेर निघतात. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायरमध्ये घ्या. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेला आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही.
मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपवून घेणार नाही.
एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसानी त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची, काहीतरी चुकीचं बोलायचं, व्हॉट्सअप पाठवायचे, हे करू नका. मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे. त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले आहेत, कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका. त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला, तुम्हाला वाटेल मी डिलीट केला आता काय कुणाला कळतंय. तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळे रेकॉर्ड येते, ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे, सगळे मेसेजेस तिथे येतात. या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्लं बाहेर निघतात. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायरमध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेला आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही.
मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपवून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपवून घेणार नाही. ज्यांचा राजकारणाशी अर्थार्थी संबंध नाहीये अशांची पण खपवून घेणार नाही. ही बाब सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. वेगवेगळी प्रकरणं बाहेर निघतायत, त्याची तपासली जातील, त्याच्यात तथ्य आहे का नाही.
बाहेर निघतायत, त्याची तपासली जातील, त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल. उगीचच काही कुणाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तर तोही खपून घेतला जाणार नाही. परंतु कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते धागेदोरे लांबपर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. प्रसार आणि प्रचार आणि संघटन मजबूत करत असताना पक्षासाठी निस्वार्थीपणे तुम्ही काम करा, पक्षाच्या धोरणांशी प्रामाणिकपणे राहा. सदस्य नोंदणीचा अभियान 1 मे महाराष्ट्र दिना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं ते चाललेलं आहे आणि संयुक्त महाराष्ट्राचा 65 वर्ष पूर्ण होत असल्यामुळं आपण महाराष्ट्र महोत्सव पण साजरा त्या ठिकाणी करतोय, त्याचाही कार्यक्रम आपण केलेला आहे. त्याच्या पद्धतीनं मी बऱ्याचदा कार्यकर्ते येतात, माझ्याकडे निवेदन देतात, इतकं जोशात बोलतात, आमचं हे आमचं ते. इथनं पुढं त्यांनी किती सभासद नोंदणी केली पण तेही मी बघणार आहे. तुम्ही जर संघटनेचे पदाधिकारी म्हणून अधिकार वाणीनं तुमचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे काम करून कामाला येणार असाल तर जो माझा कार्यकर्ता आहे, इतरांना तर कॉमन मॅनला विचारायचं कारण नाही, कारण मी सगळ्यांचा पालकमंत्री आहे, पण माझा कार्यकर्ता, आमची महिला, आमची युवती आमच्यावर अधिकार दाखवत असेल, तिनं दाखवला पाहिजे, पण तिचंही काम तेवढंच तडफेचं असलं पाहिजे. उद्याच्याला मलाही कळलं पाहिजे की नाही त्यांनी 1000 सभासद केले, 500 सभासद केले, ह्या पद्धतीनं संघटना त्या ठिकाणी वाढत असते. कारण पुढं जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपंचायत ह्या ज्या निवडणुका आहेत, माझ्या माहितीप्रमाणे आपल्या बीड जिल्ह्यात एकही महानगरपालिका नाही, नाही का, एकही नाही. पुढं कधी बीडचं पॉप्युलेशन वाढलं तर बीड महानगरपालिका होईल, परंतु ज्या महानगरपालिका होतात, टाळ्या नका वाजू, ज्या महानगरपालिका झाल्या त्या पगाराला महाग आहेत. त्याच्यामध्ये परभणीची अवस्था काय, चंद्रपूरची काय, जालन्याची काय, त्याच्यामध्ये परवा माझ्याकडं लातूरचे पण लोक आलेले होते, पण काही काही ठिकाणी थोडीशी अडचणी आहे, कारण नॉर्म्स बदलतात आणि सगळ्या काही गोष्टी मग तशा पद्धतीनं राबवाव्या लागतात. त्याच्यामध्ये ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल, पण तोपर्यंत जिल्ह्याचं ठिकाण म्हणून इथं ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या करण्याचं काम आपण निश्चितपणे त्या बाबतीमध्ये करू.